श्रोते हो, आपण ऐकणार आहोत रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. रायगडला आणखी एक खासदार मिळाला. मुंबई गोवा महामार्गासाठी माणगाव बंद. पेणच्या अठ्ठावीस हजार गणेश मूर्ती परदेशात रवाना आणि पनवेलमध्ये अलिबाग भवन उभारणार. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या रायगड जिल्ह्याच्या प्रतिनिधी शोभना देशमुख.
रायगड जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष धैर्यशील पाटील यांना राज्यसभेवर घेण्याचा निर्णय भाजपने घेतल्याने रायगडला आणखी एक खासदार मिळत आहे. धैर्यशील पाटलांना राज्यसभा मिळाल्याने रायगड भाजपमध्ये आनंदाचे वातावरण आहे. धैर्यशील पाटील यांना लोकसभेसाठी भाजपची उमेदवारी मिळणार अशी चर्चा होती. मात्र महायुतीत रायगडची जागा राष्ट्रवादीला सुटली. मात्र धैर्यशील पाटील यांना लोकसभेत संधी न मिळाल्याने रायगड भाजपात नाराजी होती. धैर्यशील पाटील यांचे वडील पाच वेळा शेकापच्या तिकिटावर पेणमधून निवडून आले होते. धैर्यशील पाटीलही शेकापकडून आमदार झाले होते. आमदार असताना त्यांनी विधानसभा गाजवली होती. मात्र नंतर ते भाजपमध्ये गेले. एक अभ्यासू, उत्तम वक्ते, रायगडच्या प्रश्नांची माहिती असलेले आणि सामान्य जनतेशी नाळ जुळलेले नेते म्हणून धैर्यशील पाटील ओळखले जातात. धैर्यशील पाटील खासदार होत असल्याने जिल्ह्यात विधानसभेला भाजपला फायदा होईल अशी चर्चा आहे. मुंबई गोवा महामार्गाचा विषय कायम चर्चेत असतो. आता हा विषय वादाचा ठरत आहे. मुंबई गोवा महामार्ग व्हावा यासाठी सतरा वर्षे लढा देणाऱ्या कोकणातील पत्रकार आणि रायगड प्रेस क्लबनं महामार्ग खासदार सुनील तटकरे यांच्यामुळे रखडल्याचा आरोप केला. तसा मजकूर सोशल मीडियावर प्रसिद्ध केल्यानंतर सुनील तटकरे समर्थकांनी पत्रकारांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या आहेत. लोकहितासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले, अटक झाली तरी आमचा लढा थांबणार नाही असा इशारा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर तसेच रायगड प्रेस क्लबचे राजेंद्र जाधव यांनी दिला आहे. एकीकडे हे वाद रंगलेले असतानाच जन आक्रोश समितीने मानगाव येथे उपोषण सुरू केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन करून उपोषणार्थींशी चर्चा केली. या विषयावर एकोणीस ऑगस्ट रोजी मंत्रालयात बैठक घेण्यात येईल असे सांगितले. मात्र ही बैठक झालीच नाही. त्यामुळं संतापलेल्या आंदोलकांनी मानगाव बंदची हाक दिली. त्यानुसार बावीस ऑगस्ट रोजी मानगाव बंद पाळला गेला. तसेच आंदोलकांनी महामार्गावर येऊन रस्ता रोको केल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान गणपती जवळ येत असल्याने महामार्गावरील खड्डे भरण्याचं काम सुरू असल्याचे महामार्ग प्रशासनाने सांगितले आहे. पेणच्या गणपतीची जगभर ख्याती आहे. त्यामुळे पेणच्या गणपतींना जगभरातून मागणी असून यावर्षी अठ्ठावीस हजार गणेश मूर्ती जगातील विविध देशांना पाठवण्यात आल्या आहेत. Thailand, Malaysia, Dubai, Australia, Mauritius, Indonesia, Canada, U K या देशांसह अन्य देशांना जे एन पी टी बंदरातील तीस कंटेनरमधून या मूर्ती रवाना झाल्या आहेत. शाडू आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या या मूर्ती दहा इंचापासून सहा फुटापर्यंतच्या आहेत. पेणच्या गणेश मूर्तींना जगभरातून मागणी वाढत असून गेल्या वर्षी आमच्या कला केंद्रातून पाच हजार मूर्ती परदेशी गेल्या होत्या. यावर्षी आठ हजार मूर्ती पाठवण्यात आल्याची माहिती मूर्तिकार निलेश समेळ यांनी दिली आहे. अलिबाग से आया है क्या असं म्हणत अनेक चित्रपटातून अलिबागकरांची चेष्टा केली जात असली तरी वस्तुस्थिती तशी नाही. अलिबाग ही विद्वानांची, शूरवीरांची, क्रांतिकारकांची भूमी आहे. जगातला पहिला शेतकरी संप चरित झाला. अनेक अलिबागकरांनी वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवत अलिबागला मानाचं स्थान मिळवून दिले. पनवेलमध्ये मूळ अलिबागकर असलेली साडेतीन हजार कुटुंब आहेत. पनवेलमधील अलिबागकरांनी आता पनवेलमध्ये अलिबाग भवन उभारण्याचा संकल्प सोडला आहे. त्यासाठी निधी संकलन देखील सुरू केले आहे. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी अलिबाग भवनासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिल्यानं लवकरच कामाचा शुभारंभ होईल असा विश्वास अलिबाग तालुका रहिवासी संघाचे अध्यक्ष आल्हाद पाटील यांनी व्यक्त केला आहे. अलिबाग भवन अलिबागकरांसाठी एकत्र येण्याचे, परस्पर सुसंवाद साधण्याचे उत्तम माध्यम होणार आहे. एकाच जिल्ह्यातील दोन शहरात दुसऱ्या शहराच्या नावानं भवन उभारण्याचा हा राज्यातील पहिलाच प्रयोग असावा असंही सांगितले जातं. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.